खाजगी कोचिंग क्लासेसमध्ये नीटची तयारी करणाऱ्या एका 17 वर्षीय मुलीची छेडछाड व लैंगिक छळ प्रकरणी दोन शिक्षकांवर Posco अंतर्गत बीडच्या शिवाजीनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. शिक्षकांवरच गुन्हा दाखल झाल्याने शिक्षण क्षेत्रात मोठी खळबळ उडाली आहे. विजय पवार आणि प्रशांत खाटोकर अशी या दोन शिक्षकांची नावे असून बीड शहरात हे दोघे जण खाजगी कोचिंग क्लासेस चालवतात. सदर प्रसंगानंतर पालक चांगलेच आक्रमक झाले आहेत. सदर घटनेच्या निषेधार्थ बीडमधील कोचिंग क्लासेस बंद ठेवण्यात आले असून कोचिंग क्लासेस परिसरातील पोलिसांच्या अतिरिक्त बंदोबस्तात वाढवण्यात आला आहे. पोलीस मुलीच्या फिर्यादीवरून दोन्ही शिक्षकांवर Posco अंतर्गत गुन्हा नोंदवण्यात आला आहे. पोलीस या प्रकरणी अधिक तपास करत असून दोन्ही शिक्षक अद्याप फरार आहे. पोलिसांनी आरोपी शिक्षकांच्या अटकेसाठी विशेष पथक रवाना केले आहे. आरोपी विजय पवार आणि प्रशांत खोटकर अशी या दोन शिक्षकांची नावे असून विजय पवार याला राजकीय पाठबळ असल्याचा आरोप पालकांनी केला आहे. तर आरोपी शिक्षक विजय पवार हा अद्याप राष्ट्रवादी शरद पवार गटाचे आमदार Sandeep Kshirsagar यांचा कार्यकर्ता असून त्याचे अनेक फोटो सोशल मीडियावर व्हायरल होत आहेत. अल्पवयीन मुलीच्या विनयभंगाची प्रसारमाध्यमावर झळकलेली बातमी पाहून राज्य महिला आयोगाने तात्काळ दखल घेतली. रमाकिरण क्लासेसमधील दोन प्राध्यापकांवर गंभीर आरोप असून हे प्रकरण अत्यंत गंभीर असल्याचे आयोगाने नमूद केले आहे. आरोपी निश्चित होईपर्यंत क्लासेसची इमारत सील ठेवावी, CCTV footage ताब्यात घ्यावं व फरार आरोपीचा शोध घ्यावा असे निर्देश देण्यात आले आहे. इतर विद्यार्थ्यांच्या तक्रारींचीही नोंद घ्यावी अशी सूचना आहे. आयोगाने या प्रकरणी चौकशी करून कारवाईचा अहवाल तात्काळ ईमेलद्वारे सादर करण्याचे आदेश प्रशासनाला दिले आहेत. पीडित मुलीकडून पोलिसांनी देण्यात आलेल्या तक्रारीत म्हटले की, मी संत भगवान बाबा उच्च माध्यमिक विद्यालयात करवंडी कासार येथे 11वीचे ॲडमिशन घेतले असून एप्रिल 2024मध्ये Umakiran classes coaching classes येथे नीटची क्लासेस लावले होते. सकाळी 9 ते 12 पर्यंत उज्ज्वल अभ्यासिका येथे अभ्यासिका लावली होती व तिथे मी नेहमी अभ्यास करण्याकरिता जात असायचे. 23 जुलै 2024 पासून प्रशांत खोडकर सर व मी अभ्यासिकेमधून बाहेर येण्याच्या टायमिंगला माझ्या अभ्यासिकेच्या खाली येऊन थांबायचे व मला म्हणायचे, तू माझ्यासोबत चल, गाडीवर बस. तेव्हा मी त्यांना नाही म्हणायचे. क्लासेसमध्ये दोन टाईम दुपारी 2 ते 6 वाजतापर्यंत असायचा. मी तिथे क्लास रेग्युलर करत होते. प्रशांत खाटकर सर जे फिजिक्स शिकवतात ते मला क्लास संपल्यानंतर तेथील केबिनमध्ये एकटीला बोलवून ते माझी किस घ्यायचे. माझ्या छातीला, गुप्त अंगाला मॅन तो टच करायचे. अंगावरील कपडे काढायला लावून माझे ते फोटो काढायचे. आधी कधी कधी ती क्लास संपल्यावर क्लासरूममध्ये कुणी नसताना तिथेसुद्धा ते मला किस आणि छातीला व इतर अंगाला ब्लाइंड टच करायचे. ते असे माझ्या वारंवार करत असायचे. मला धमकी द्यायचे की तू जर घरीच कोणाला सांगितले तर मी तुला मारून टाकेन, अशी धमकी प्रशांत खोटकर यांनी दिले आपल्याला दिल्याची पीडित मुलीने पोलिसांना दिलेल्या तक्रारीत म्हटले आहे.